नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेखक त्यांचे टोपण नाव या संदर्भात माहिती अभ्यासणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही परीक्षेसाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. चला तर सुरुवात करूया. पहिले आहे अनंत फंदी, लेखक आहे शाहीर अनंत घोलप. अनंत तनय ह्या कोणत्या लेखकाला म्हटलं जातं? दत्तात्रय अनंत आपटे. त्यानंतर अनिरुद्ध पुनर्वसू, नारायण गजानन आठवले. अनिल हे टोपण नाव आत्माराम रावजी देशपांडे यांचं आहे. अमर शेख हे टोपण नाव मेहबूब पठाण यांचं आहे. अज्ञातवासी हे
एक पाव भाग झाला समजा.
टोपण नाव दिनकर गंगाधर केळकर यांचं आहे. आनंद वि ल बर्वे या लेखकाचं टोपण नाव आहे.
साडेबारा सुटलो सकाळी.
आरती प्रभू, जे की नेहमी परीक्षेला विचारलं जातं,
झाला आता राहिला इथंच का
हे टोपण नाव चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं आहे.
दुपारचं साडेपाच.
त्यानंतर
कष्ट कष्ट
कष्ट त्यांचंच काम त्यांचं आहे.
काव्यविहारी हे धोंडो वासुदेव गद्रे
आपण आपण म्हणतो आपल्याला ताण आहे. मी पाहून आलो की याच्या लोकांना
ह्या लेखकाचं टोपण नाव आहे.
प्रत्येकाला.
कुंजविहारी हे हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचं आहे टोपण नाव. त्यानंतर कुमुद हे स शुक्ल यांचं टोपण नाव आहे. कुसुमाग्रज हे ने हे पण नेहमीच परीक्षेला विचारलं जातं, ते वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे.
आल्याला
कृष्णकुमार हे सेतू माधव पगडी यांचं टोपण नाव आहे.
आपण म्हणतो बा आपल्याला जास्त कष्ट आहे, आपल्याला असं ड्युट्या जास्त लावतात सेंट्रल सरकार, राज्य सरकार.
केशवकुमार प्र के अत्रे यांचं टोपण नाव आहे. करिश्मा न रा फाटक यांचं टोपण नाव आहे. केशवसुत हे कृष्णाजी केशव दामले यांचं टोप टोपण नाव आहे. त्यानंतर गदिमा गदिमा हे ग दी माडगुळकर यांचं टोपण नाव आहे. पुढे गिरीश हे शंकर केशव कानेटकर यांचं टोपण नाव आहे. ग्रेस हे माणिक शंकर गोडघाटे यांचं टोपण नाव आहे.
गोल्या घुबड हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव आहे. गोविंद हे गोविंद त्र्यंबक दरेकर यांचं टोपण नाव आहे. गोविंद गोविंदाग्रज हे राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे. चंद्रिका ऑब्लिक चंद्रशेखर हे शिवराम महादेव गोरे यांचं टोपण नाव आहे. चारुता सागर हे दिनकर दत्तात्रय भोसले यांचं टोपण नाव आहे. छोटा गंधर्व हे सौदागर नागनाथ गोरे यांचं टोपण नाव आहे. बालगंधर्व हे नारायणराव राजहंस यांचं टोपण नाव आहे. जीवन हे संजीवनी मराठे यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे बघू आपण ठणठणपाल ऑब्लिक अलाने डॅश फलाने हे जयवंत दळवी यांचं टोपण नाव आहे. तुकडोजी महाराज जे की परीक्षेला नेहमी विचारलं जाते, माणिक बंडोजी ब्रह्मभट्ट यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे संत तुकाराम, तुकाराम बोलोबा अंबिले यांचं टोपण नाव आहे. तुकाराम शेंगदाणे हे ज्ञानेश्वर नाडकर्णी यांचं टोपण नाव आहे. दत्त कंसात कवी हे दत्तात्रय कोंडदेव घाटे यांचं टोपण नाव आहे. द्या पवार कवी जे दया पवार कवी आहे त्यांचं दगडू मारुती पवार असं दया पवार टोपण नाव आहे. जागल्या कथालेखक जे आहेत त्यांचं दगडू मारुती पवार असं नाव आहे. दक्षकर्ण हे अशोक रानडे यांचं टोपण नाव आहे. दादूमिया हे दा वी नेने यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे दासोपंत हे दासोपंत दिगंबर देशपांडे यांचं टोपण नाव आहे. दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे यांचं टोपण नाव आहे. दिवाकर कृष्ण हे दिवाकर कृष्ण केळकर यांचं टोपण नाव आहे. धनुर्धारी हे रा वी टिकेकर यांचं टोपण नाव आहे. धुंडीराज हे मोग रांगणेकर यांचं टोपण नाव आहे. नागेश हे नागेश गणेश नवरे यांचं टोपण नाव आहे. नाथ माधव हे द्वारकानाथ माधवराव पितके यांचं टोपण नाव आहे. निशिगंध हे रा श्री जोग यांचं टोपण नाव आहे. नृसिंहाग्रज हे लागो जोशी यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे बघू आपण पद्मा हे पद्मा विष्णू गोळे यांचं टोपण नाव आहे. पराशर हे लक्ष्मणराव सरदेसाई यांचं टोपण नाव आहे. पी सावळाराम हे निवृत्तीरावजी पाटील यांचं टोपण नाव आहे. पुष्पदंत हे प्र न जोशी यांचं टोपण नाव आहे.
प्रफुल्ल दत्त हे दत्तात्रय विष्णू तेंडोलकर यांचं टोपण नाव आहे. प्रभाकर कंसात शाहीर हे प्रभाकर जनार्दन दातार यांचं टोपण नाव आहे. फडकरी हे पुरुषोत्तम धाकरस यांचं टोपण नाव आहे. फरिश्ता हे न रा फाटक जे की परीक्षेला विचारलं जातं त्यांचं टोपण नाव आहे. बाकीबा हे बा बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे बाबा कदम हे वीरसेन आनंद कदम यांचं टोपण नाव आहे. बाबूराव अर्नाळकर हे चंद्रकांत सखाराम चव्हाण यांचं टोपण नाव आहे. बाबुलनाथ हे विशा काळे यांचं टोपण नाव आहे. बालकवी हे हे सुद्धा परीक्षेला विचारले जातात. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर बाळकराम हे विनोदासाठी प्रथि प्रसिद्ध आहेत, त्यांचं आहे पूर्ण नाव राम गणेश गडकरी. बी याचं पूर्ण नाव आहे नारायण मुरलीधर गुप्ते. बी रघुनाथ हे असं टोपण नाव भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचं आहे. बंधू माधव हे बंधू माधव मोडक कंसात कांबळे यांचं टोपण नाव आहे. भटक्या हे प्रमोद नवलकर यांचं टोपण नाव आहे. भाऊ पाध्याय हे प्रभाकर नारायण पाध्याय यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे भानुदास कृष्णाजी विनायक पोटे यांचं टोपण नाव आहे. पुढे भानुदास रोहेकर हे लीला भागवत यांचं टोपण नाव आहे. भालचंद्र नेमाडे हे भागवत वना नेमाडे यांचं टोपण नाव आहे. मकरंद हे बाशी मर्ढेकर यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर पुढे मंगलमूर्ती हे मोग रांगणेकर यांचं टोपण नाव आहे. मनमोहन हे गोपाळ नरहर नातू यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर लोककवी श्री मनमोहन यांचं मीनाक्षी दादरकर असं नाव आहे. त्यानंतर माधव जुलियन हे सुद्धा परीक्षेला विचारलं जातं. माधव जुलियन त्यांचं पूर्ण नाव आहे माधव त्र्यंबक पटवर्धन. त्यानंतर माधवानुज त्यांचं पूर्ण नाव आहे डॉक्टर काशीनाथ हरी मोडक. त्यानंतर पुढे जाऊ आपण. मामा वरेरकर यांचं पूर्ण नाव आहे भार्गव विठ्ठल वरेरकर. मधु दारूवाला यांचं म पा भावे असं नाव आहे. त्यानंतर मिलिंद माधव त्यांचं कै मा कृष्ण शिंदे असं नाव आहे. त्यानंतर मुक्ताबाई हे सुद्धा परीक्षेला विचारलं जातं, संत म्हणून त्या ओळखल्या जातात. त्यांचं पूर्ण नाव आहे मुक्ताबाई विठ्ठल कुलकर्णी.
त्यानंतर मोरोपंत मोरेश्वर रामचंद्र परा पराडकर असं नाव आहे. त्यानंतर मंडन मित्र त्यांचं द पा खंबीरे असं नाव आहे. पुढे यशवंत, त्यांचं पूर्ण नाव आहे यशवंत दिनकर पेंढारकर. त्यानंतर यशवंत दत्त, त्यांचं पूर्ण नाव आहे यशवंत दत्ताजी महाडिक. त्यानंतर रघुनाथ पंडित, त्यांचं नाव आहे रघुनाथ चंदावरकर. त्यानंतर पुढे तर बघा रमाकांत नागवकर कंसात गंधर्व, त्याचं पूर्ण नाव आहे बळवंत जनार्दन करंदीकर. रस गंगाधर यांचं नाव आहे गंगाधर कुलकर्णी. राजा ठकार यांचं नाव आहे नारायण गजानन आठवले. आता जे इथं दिलेले आहेत आपण राजा मंगळवेढकर हे टोपण नाव आहे, त्यांचं पूर्ण नाव आहे वसंत नारायण मंगळवेढेकर. त्यानंतर राधारमण कृष्ण पांडुरंग लिमये. रामशास्त्री त्यांचं पूर्ण नाव आहे वे ग कानिटकर. रूप ज्यांचं टोपण नाव आहे त्यांचं नाव आहे प्रल्हाद वडेर. रे टिळक त्यांचं पूर्ण नाव आहे नारायण वामन टिळक. पुढे लता जिंतूरकर त्यांचं नाव आहे लक्ष्मीकांत तांबोळी. लक्ष्मीनंदन हे टोपण नाव देवदत्त टिळक यांचं आहे. त्यानंतर पुढे जाऊ आपण. लोकहितवादी हे सुद्धा परीक्षेला विचारलं जातं. लोकहितवादी हे गोपाळ हरी देशमुख यांना ओळखलं जातं. त्यानंतर वनमाळी वा गो मायदेव. वसंत बापट त्यांचं पूर्ण नाव आहे विश्वनाथ वामन बाट बापट. त्यानंतर वसंत सबनीस त्यांचं पूर्ण नाव आहे रघुनाथ दामोदर सबनीस. वामन पंडित त्यांचं पूर्ण नाव आहे वामन नरहर सेखे. विजय मराठे हे टोपण नाव ना we Kakatkar यांचं आहे. विदा करंदीकर हे सुद्धा परीक्षेला विचारले जातात. त्यांचं पूर्ण नाव आहे वि गोविंद विनायक करंदीकर. त्यानंतर विनायक त्यांचं पूर्ण नाव आहे विनायक जना जनार्दन करंदीकर. विनोबा हे टोपण नाव विनायक नरहर भावे यांचं आहे. विभावरी शिरूरकर त्यांचं पूर्ण नाव आहे मालतीबाई विश्राम बेडेकर. त्यानंतर पुढे जाऊ आपण. विष्णुदास हे नरहर सदाशिव जोशी यांचं आहे टोपण नाव आहे. त्यानंतर वशा वसंत हजरनीस यांटो यांचे टोपण नाव आहे. हे सुद्धा परीक्षेला विचारले जातात. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं पूर्ण नाव आहे विष्णू भिकाजी गोखले.
पुढे शक शशिकांत पुनर्वसू, त्यांचं नाव आहे मोश भडभडे. त्यानंतर शांताराम, त्यांचं नाव आहे के ज पुरोहित. शेषन कार्तिक, त्यांचं नाव आहे आत्माराम सेट्टे. श्रीधर हे टोपण नाव ब्रह्माजीपंत ब्रह्मानंद नाझ नाझरीकर. त्यानंतर संजीवनी हे टोपण नाव संजीवनी रामचंद्र मराठे यांचं आहे. संजीव हे टोपण नाव कृष्ण गंगाधर दीक्षित यांचं आहे. संप्रस्थ हे टोपण नाव भारा भागवत यांचं आहे. त्यानंतर पुढे सहकारी कृष्ण हे टोपण नाव कृष्णाजी अनंत एकबोटे यांचं आहे. त्यानंतर सानिया हे सुनंदा बलरामन कुलकर्णी यांचं आहे. सार्वजनिक काका हे सुद्धा परीक्षेला विचारले जातात. हे गणेश वासुदेव जोशी. त्यानंतर सुधांशू हे हनुमंत नरहर जोशी. सुमंत हे टोपण नाव अप्पाराव धुंडीराज मुरतुले यांचं आहे. सौमित्र हे किशोर कदम यांचं टोपण नाव आहे. हरफन मौला हे अरुण गोडबोले यांचं टोपण नाव आहे. सुगंधा गोरे हे सुखराम हिवलादे यांचं टोपण नाव आहे. होनाजी बाळा हे होनाजी शेलार खाने प्लस बाळा कारंजकर यांचे टोपण नाव आहे. ज्ञानेश्वर हे सुद्धा परीक्षेला विचारले जातात. I am P असं करून तुम्ही ठेवा. ज्ञानदेव अर्थातच संत, त्यांचं पूर्ण नाव आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. ते ज्ञा ज्ञानदेव संत म्हणून ओळखले जातात.
हॅलो. हां.
हे अशा पद्धतीने तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये टोपण नाव आणि लेखक यांचे तुम्हाला
हा, झालंय का लक्षात नाही ना मला. आज येणार होते ते, कुठं आज कुठे गेले काय माहिती.
इत्थंभूत माहिती म्हणजे अपडेट जे की वाचल्यानंतर लगेच लक्षात राहतील अशा पद्धतीने इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज येणार होते ते, पण ते आज कुठे गेले काय माहिती. हा.
त्यामुळे तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून बघायचे असतील तर नेहमी नेहमी व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा नक्कीच होईल.